ॲक्च्युली संपूर्ण झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प आहे इथं, पण पूर्वीपासून 15 ते 20 वर्षापासून MDR 31 या महानगरपालिकेच्या रस्त्यावरती साधारणतः 15 ते 20 मीटर रुंदीचे अतिक्रमण झालेले होते. ते अतिक्रमण काढण्याचा आज आपण काम केलेलं आहे. त्यामध्ये काही कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट होत्या, काही राहती घरं होती, त्यांना आपण शिफ्ट करून त्यांना तात्पुरता ट्रान्झिट कॅम्पमध्ये शिफ्ट करून त्याची सोय केलेली आहे आणि मग ते रिकामे करून या ठिकाणचं अतिक्रमण काढण्याची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये 96 झोपडपट्टीधारकांना किंवा दुकानधारकांना नोटिसा दिलेल्या होत्या महापालिकेने, त्यांना वेळोवेळी सूचित केलं होतं. 8 ते 10 दिवस आमचा टेम्पो फिरून त्यांना सतर्क करण्यात आलं होतं आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने काल बऱ्यापैकी त्यांचं शिफ्टिंग आज सकाळपर्यंत संपूर्ण केलं होतं. त्या अन्वये आज ही फक्त फिजिकल कारवाई करण्यात आलेली आहे. त्यासाठी आम्ही एक पोकलेन, 7-8 JCB आणि 10 डंपर याच्या मदतीने ही कारवाई केली आहे. दोन्ही क्षेत्रीय कार्यालयातील अतिक्रमणचे स्क्वॉड, अतिक्रमण विभाग प्रमुख, झोपडपट्टी विभाग प्रमुख आणि स्थापत्य विभागातले BRT आणि झोनिपू स्थापत्य यांनी मिळून ही कारवाई केलेली आहे. आणि तसा या कारवाईला सुटसुटीतपणा यामुळे आला की येथील सर्व मालमत्ता धारकांना किंवा झोपडपट्टी धारकांना, त्यांचे दुकानधारकांना सगळ्यांची सोय ही ट्रान्झिट कॅम्पमध्ये केल्यामुळे आणि त्यांना अगोदरच शिफ्ट केल्यामुळे हे सुरळीतपणे कारवाई झालेली आहे.
सर, ही कारवाई करत असताना या ठिकाणी बाउन्सर देखील उपस्थित आहेत. ते बाउन्सर कशासाठी?
हे पहा, कोणतीही कारवाई करत असताना सगळ्या टाईपची काळजी घेतली जाते, त्याचा भाग म्हणून हे सगळी गोष्ट इथे असेल.
ही कारवाई बिल्डरच्या सांगण्यावरून होते असं म्हणता का?
इथं पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता, त्यामुळे इतर कुठला न्यूसन्स झालेला नाही असं आहे.